या ठिकाणी उपस्थित आमदार मंडळाच्या भांड्याचा संच वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य डॉक्टर सुप्रियाताई ताई गावी सन्मान्य शेखर प्रवीण पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनी योजना योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता या पुढारी आणत नाही एवढं लक्षात ठेवा आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा सुक्रियाचा आमचा देण्यात आमचा सर्वांचा मनोदय असतो बघा मागच्या वेळेला मागच्या वर्षी निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ शहादा धडगाव आणि काही नवापूरचा भाग ज्याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना भांडे आणि पेशंच वाटप कोणी आणलं नाही इथे तुम्हाला भडकवायला येतात तुम्ही मध्ये बोलू नका नाही तुम्ही बोलायचं नाही तुम्ही बोलायचं नाही मी बोलतोय मी कार्यक्रम कार्यक्रमाला काय बी बोलाल म्हणजे काय करता तुम्ही तुम्ही दुनियाभरचे लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात आम्ही लोकांना अरे उभी आहे आम्ही बोलत कार्यक्रम घेतला होता कोणाला म्हणून इथपर्यंत आलोखी चालू तुम्ही एक वर्ष धोका अरे लोकांच्या निधी बंद पाडलाय बंद पाडल्या योजना बंद पाडायच्या निधी बंद पाडल्या लोकांच्या घरा बंद पाडल्या काय बोलायचा लोकांना न्याय द्या तुम्ही बघता अरे हे न्याय द्यायला हा रस्ता हा याचा काय संबंध हाँ, हमारे लोग आए हैं, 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 हमारे लोग आ दा, दा दा। दा अरे हो तुम्ही लाभार्थी होतात बोलणार आहे पुढे चला एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो राहिलेले होते मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची आज ही ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे पाच जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये चालू नाही अजून हे तुम्हाला सांगतो हे तुम्हाला मी असेल आमचं गावीत कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला हे काय एक करतात तक्रारी करतात तंतु आणि हे बाकीचे तक्रारी करतात तुमच्या योजना बंद करतात हे काय बोलणार आहे यांनी शेतकऱ्यांना दिलेले विहिरी बंद पाडले ते पैसे दिले बंद पाडले आदिवासी काय द्यायला तक्रारी करून बंद, बंद करतात करायचं काही नाही उलट आदिवासी आणि हडप करायचं काम चंदूकर करतो याची फॅमिली करते ते कशाला बोलायला होता ते आणि इथे अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे याने मागच्या वेळेला तुम्हाला गोर गरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं यांनी जे पात्र नाही तरी करता तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेढे वाटत होतो मी पेठ्या त्यावेळेला यांनी तक्रार केला हे पात्र नाही कुठे दाखले आणतात यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या आणि म्हणतात फॉर्म भरू नका तुम्हाला तुम काय ना, का भेटणार नाही काय भेटणार नाही अरे त्यांचा बाप असलाय द्यायला तुम्हाला हा तुम आणि तुम्हाला देणार सर्वांना तुम्ही घाई करायची नाही भेटणार अरे बघा दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे तुमच्या एवढेच तु लोक आले जवळ जवळ आठ हजार लोकांना वाटलंय इथेच वाटप केलंय तुम्ही काय गडबड करायचं काय कारण आहे मिळणार तुम्हाला काय होत की आता परवा आम्हाला सात